महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाईव्ह न्यूज बातमी जनसामानरांची रामदास पाटील सोमठाणकर व श्याम भारती महाराज यांनी उमेदवारी अर्ज घेतला मागे भाजप पक्षामध्ये बंड करून रामदास पाटील सोमठाणकर श्याम भारती महाराज ॲडव्होकेट शिवाजी जाधव यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता भाजप पक्षामध्ये बंड करून भाजपच्या तीन कार्यकर्त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता रामदास पाटील सोमठाणकर आणि श्याम भारती महाराज यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोळीकर यांना जाहीर हा पाठिंबा दिला भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी अपक्ष उमेदवारांची मनधरणी करून त्यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी विनंती केली रामदास पाटील सोमठाणकर आणि श्याम भारती महाराज यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला याचाच महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोळीकर यांना याचा मोठा फायदा होणार आहे कालपासून माननीय मुख्यमंत्रीजी त्यानं शिंदे साहेब त्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि गिरीश महाजन साहेब यांनी मला खूप विनंती केली की आपण आपल्या देशासाठी आणि आपल्या पक्षासाठी आपल्याला कार्यरत राहायचं आहे आणि त्या अनुषंगाने भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना आपल्याला पूर्णपणे समर्थन द्यायचं आहे आणि त्यांना परत पंतप्रधान पदावर आरोढ करायचं आहे त्या उद्देशाने आज आपल्याला त्यांच्या पाठीमागे राहायचं आहे त्यामुळे मी आज पक्षश्रेष्ठीचा निर्णय मान्य केला आणि मी माझी आज उमेदवारी माग घेतलेली आहे सर्वांना माहिती आहे की माननीय खासदार हेमंत भाऊ पाटील यांच्याबद्दल जी मतदारांमध्ये कमालींची नाराजी होती त्या विषयांतर्गत आम्ही हा विषय घेतला होता परंतु पक्षाने शिंदे गटाने त्यांची उमेदवारी बदलून त्या ठिकाणी आज आमचे बाबूराव कदम कोळीकर यांना उमेदवारी दिली त्यामुळे निश्चितच एक मतदारामध्ये एक नवीन विश्वास झाला एक नवीन चेहरा दिलेला आहे त्यामुळे आम्ही निश्चितच त्यांच्या विजयासाठी प्रयत्न राहत भरला ना, ना काही विषय नाही परंतु बाबूराव कोळीकरांचं नामांकन होईल की नाही ही शंका होती म्हणून आम्हाला अर्ज भरावा काल जवळपास सात तास हिंगोलीमध्ये गिरीश महाजन यांच्या नेतृत्वामध्ये भाजपचं शिष्टमंडळांची खलबदत चाललं आणि त्यानंतर तुमचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणं करून दिलं काय आश्वासन दिलं कुठल्या आश्वासन तुम्ही माघार घेतली आज हे बघा आता आपल्याला माहित आहे की मी एक संन्याशी आहे आम्ही देवधर्म करणारे लोक आहोत देवेंद्रजींनी हेच सांगितलं की आपण देवधर्मासाठी आपल्या देशासाठी आपल्याला हे त्याग करावा लागणार आहे त्यासाठी भारतीय जनता पार्टीचं भविष्य कसं उज्ज्वल करायचं ह्या दृष्टिकोनातून करा आपण पक्षाला मदत करावी आणि आपला अर्ज मागं घ्यावा असं त्यांनी विनंती केली okay, काल राज्याचे मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन आणि केंद्रीय मंत्री माननीय भागवतजी कराडसाहेब आणि संघटनेचे संघटन मंत्री म माननीय श्रीकांतजी भारतीया साहेब यांच्याशी काल चर्चा झाली आणि त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर माननीय देवेंद्रजी आमचे नेते आमचं दैवत ने या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची रात्री माझं बोलणं झालं त्यामुळं त्यांनाही मी व्यवस्थित सर्व सांगितले पण इथून जिंकून येण्याच्या या उमेदवारामध्ये माझी क्षमता आहे मी निवडून येऊ शकतो हे त्यांना सर्व कॅल्क्युलेशन मी समजून सांगितले पण दोन उमेदवारामध्ये मतविभाजनीचा फटका हा बसून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना फायदा होईल त्यामुळं पक्षाचा एक समर्पित कार्यकर्ता पूर्णवेळ कार्यकर्ता तुझ्या भावना मान्य आहेत पण आपल्याला धर्म पाळून आपणाला त्या उमेदवाराला जिंकण्यासाठी पूर्ण ताकदीनं काम करावं लागणार आहे अशा आणि आम्ही तुझी कार्यकर्त्यांना कुठेही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही आहे योग्य तो न्याय देऊ असं रात्रीसाहेबांनी सांगितल्यामुळं सकाळी आमच्या सर्व हिंगोली जिल्हा भाजपा सर्व कोर कमिटीची आज बैठक पण झाली आणि आम्ही सर्वांनी एकमताने ठरवलं की पक्षाच्या आदेशानुसार आपण सूचना किंवा कालच्या ज्या काही आमच्या बैठकी झाल्या त्यानुसार आज आपण उमेदवारी मागं घ्यायची आणि युवती धर्म पाळून ताकदीनं जी काही आमची क्षमता निर्माण झाली किंवा आहे ती पूर्ण युवतीच्या उमेदवाराच्या पाठीमागं राहून युवतीचे उमेदवार बाबूराव कदम कोळिककर यांना मोठ्या मताधिकाऱ्यानं विजयी करण्याची या ठिकाणी ठरल्या नाही बंड मुळात नाहीच होतं आम्ही निवडून येण्याच्या आजही आम्ही त्या क्षमतेवरती ठाम आहोत निवडून येण्याच्या क्षमतेवरती आम्ही पक्षाला विनंती केली होती परंतु पक्षाच्याही काही गोष्टी ऐकाव्या लागतात महाराष्ट्रामध्ये त्यांना काही अडचणी जातात आणि दोन मतविभाजनाचा जो काही धोका होता तो कदाचित त्यांना वाटत होतं की वा ठीक आहे आपण म्हणजे काटावरची लढाई खेळण्यापेक्षा आपण सेफमध्ये आमचा या ठिकाणी उमेदवार निवडून येईल म्हणून त्यांनी मला तशी हे सांगितलं आणि मी ते मान्यही केलं गिरीश महाजन यांनी काल तास काय आश्वासन दिलं आणि कुठल्या पार्टीमध्ये काम करत असताना जे काही भावना कार्यकर्त्याच्या जनतेच्या होत्या त्या तीव्र होत्या कार्यकर्ते वाऱ्यावर जाऊ नये आणि पार्टीमध्ये काम करत असताना की निवडणूक लढण्याची क्षमता असणाऱ्या उमेदवाराला किंवा एखाद्या कार्यकर्त्याला आम्ही तुम्हाला योग्य ठिकाणी न्याय दिली जाईल संधी दिली जाईल त्यामुळं आपण काम करावं असं फडणवीस साहेबांनी मला सांगितलं आणि ते माझे नेते आणि दैवत असल्यामुळं त्यांचा शब्द मी अंतिम मांडला उपस्थितीमध्ये या ठिकाणी आमचे या विधानसभेचे आमदार आदरणीय मुटकोळे साहेब होते प्रदेशाचे उपाध्यक्ष आदरणीय दादा घोगे होते जिल्हाध्यक्ष फुलाजी मामा शिंदे होते के के शिंदेसाहेब आहेत सर्व मंडळाध्यक्ष आहेत जिल्हा उपाध्यक्ष आहेत जिल्हा महामंत्री आहेत भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्यातलं सर्व केडर या ठिकाणी उपस्थित आहे आम्ही आता कामाला लागणार जितकी यंत्रणा ताकदीनं पूर्ण भारतीय जनता पार्टीची आमची पूर्ण यंत्रणा जे काही मत वाटतं आम्हाला ते पूर्ण बाबूराव कदम कोळीकरांच्या पाठीमागे लावणार आम्ही Subscribe now and press the bell icon. Never miss an update.